नमस्कार उद्योजक मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर पुन्हा आपली भेट होत आहे. तर जवळजवळ दोन तीन आठवडे झाले मी चॅनलवर एकही व्हिडिओ टाकला नाही. त्यामागं भरपूर कारणं आहेत, ती कारणंही तुम्हाला सांगतो आणि पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा एक नवीन आणि वेगळ्या टॉपिकवरचा व्हिडिओ आहे. समोर श-, समोर शेवगा बघताय, पण खाली आपण आता आंतरपिके करायला सुरुवात केलेली आहे. तर विचार आहे एखादी सिरीज बनवावा, एखादी पार्ट बनवावा, त्या पार्टचं नाव द्यावा की शेवगा आणि आंतरपिके म्हणून. आणि ह्याच्यात जे जे आपण प्रयोग करणार आहे आंतरपिकांचे शेवग्यामधले, ते ते सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या पहिल्या पार्टमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर पहिल्यांदा मी व्हिडिओ इतके दिवस टाकले नाही त्याचं कारण सांगतो. झालं असं की व्हिडिओ टाकायच्या बंद झालो, कारण जी आता तुम्ही आंतरपिकं बघताय ती आंतरपिकं आपण बरेचसे ट्रे नर्सरीतनं आणलेत आणि बरेचसे ट्रे आपण घरी बनवलेले आहेत. तर ट्रे म जर आम्ही जे ट्रे घरी बनवले त्याच्यामध्ये आणि जे नर्सरीतून आणले त्याच्यामध्ये आम्हाला बरंचसं अंतर काही जाणवलेलं नाही आहे. अंतर फक्त एवढं जाणवलं की आपला पैसा भरपूर गेलेला आहे, कारण ट्रे जवळजवळ शंभर दीडशे रुपयाला पडतो आहे आणि जर घरी बनवायचं घेतलं तर वीस रुपयेसुद्धा खर्च येत नाही एका ट्रेमागं. तर अशा प्रकारची काही कंडिशन झालेली आहे. तर समोर तुम्ही आता पाहू शकता की आपण मिरचीचा आंतरपीक घ्यायला सुरुवात केलेली आहे. फक्त मिरचीच नाही आहे, इकडच्या साईडला टोमॅटो आहे. तर मला एक मिनटं दाखवतो मी. हे बघा, ह्या बाजूला टोमॅटो आहे आणि सोबत आपण मेथी लावलेली आहे. तर आता याची विक्री आपण कशी करणार आहे तेही मी तुम्हाला जसं जसं आपलं झाडांची वाढ होईल, जसं जसं माल लागेल तसं मी तुमच्या तुम्हाला प्रत्येक पार्टमध्ये मी दाखवत चालणार आहे. तर पहिल्या लाईनमध्ये आपण मेथी आणि टोमॅटो लावलेला आहे. दुसऱ्या लाईनमध्ये आपण मिरची आणि पालक घेतलेला आहे. पालक अजून उगवून आलेला नाही आहे. आणि ही जी तिसरी लाईन तुम्ही समोर पाहताय ही आपली भोपळ्याची लाईन आहे. आता भोपळ्याचं एक आंतरपीक आपण घेण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे किंवा प्रयोग केलेला आहे असं म्हणता येईल. कारण जर आपण एकच शेती करत राहिलो तर कधीच प्रॉफिटमध्ये आपण राहणार नाही आणि एकच शेती करणं म्हणजे कधी चुकीचं काम आहे. आता तुम्ही समोर पाहताय की आपण आता आंतरपीक घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर मिरची नंतर टोमॅटो नंतर आता इथं आपण भोपळा लावलेला आहे. अजून बियाणं टाकलं होतं आपण, ते बियाणं उगवून आलेलं नाही आहे कारण दोन ते तीनच दिवस झालेले आहेत. आता ह्या लाईनीला परत एक भोपळ्याची लाईन घेतलेली आहे आणि त्यासोबत आपण धनं टाकलेलं आहे, म्हणजेच कोथिंबीर आपण ह्या लाईनला टाकलेली आहे. आणि ह्या शेजारच्या लाईनमध्ये आपण गोसावळ्याचं बियाणं टाकलेलं आहे. आणि कसं टाकलं ते सांगतो मला. जवळजवळ सहा फूट अंतर आपण मध्ये ठेवलेलं आहे प्रत्येक बियाच्यामध्ये. तर अशा प्रकारे ह्या लाईनीला आपण गोसावळ्याची लाईन केलेली आहे. परत ह्या पण समोरच्या लाईनीला आपण गोसावळं केलेलं आहे.
तर परत त्याच्या शेजारच्या लाईनला आपण तुम्ही पाहू शकता की कोबी आणि फ्लावर आपण ह्या लाईनला घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण काही आंतरपिकं करायला सुरुवात केलेली आहे. ह्या लाईनला कोबी, फ्लावर, प्लस पुढच्या लाईनला परत आपण आता कमी तिखट जी मिरची असते, लांब आणि कमी तिखट, अशा मिरचीचं आपण इथं लागवड केलेली आहे. जी पहिली लाईन पाहिली ती तुम्ही काळी मिरचीच म्हणजे लवंगी मिरची, ती आपण त्या लाईनला पहिल्या लाईनला लावली होती. ह्या लाईनला परत टोमॅटोची लागवड केलेली आहे आणि समोरच्या ज्या दोन ते तीन लाईनी राहिलेल्या आहेत तिथे वांगी लावायचा आता विचार आहे. तर ह्याच काही कारणांमुळे थोडासा व्हिडिओ मी एक दोन आठवडे टाकू शकलो नाही, रानातली कामं भरपूर होती. प्लस घरी हायड्रोपोनिक्स बनवलेला आहे आणि गाई घ्यायचा विचार चालू आहे मनात मित्रांनो. तर साहिवाल गाईची ब्रीड आपण निवडलेली आहे आणि गाई आपण मागवलेली सुद्धा आहे. ज्यावेळेस गाई येणार आहे त्यावेळेस मी नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे की आपली गाई कशी आहे. तर आजचा व्हिडिओ किंवा आजचा पार्ट हा आपला शेवगा आणि आंतरपिके याविषयी होता. जरा बारीकच व्हिडिओ आहे मित्रांनो, फक्त दाखवायचं होतं की आपण कसं कसं काय काय लावलेलं आहे. आणि बरेच दोन तीन आठवडे व्हिडिओ आला नाही, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. आणि जरा शेवग्याची पण कंडिशन दाखवतो आता. शेवग्याला आपल्या फुलं कंटिन्यू आहेत, काही शेंगा आपल्या अशा प्रकारे झालेल्या आहेत आणि काही शेंगा अशा आहेत, हे बघा तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आणि बऱ्याचशा शेंगा मी तोडून देवाला सुद्धा वाहिलेल्या आहेत आणि बऱ्याचशा ह्याच्यातून आता सेटिंग होतं आहे, परत शेंगा लागत आहेत. हे बघा तुम्ही शेंग पाहू शकता, अशा प्रकारच्या काही शेंगा आपल्या झालेल्या आहेत. तर शेवग्याचे <coughs> थोडीशी चांगली कंडिशन आहे. बऱ्याच वेळा आपल्या इथे आता धुकं पडून पाऊस पडून आपल्या शेंगांचा भार बऱ्याच वेळा गेलेला आहेत. हे बघा काही शेंगा अशा आहेत, हे बघा. तर आपली अशी काही कंडिशन आहे. प्लस आम्हाला आंतरपिकेही चालू केलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे येतो म्हणजे आपल्या इथे आता आपण विक्री कशी करणार, आपण एवढं लावलेलं आहे. तर नक्कीच मित्रांनो मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या पार्टमध्ये तुम्हाला विक्री दाखवणार आहे. आपण विक्री सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो की कशी करणार आहे ती विक्री तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला जर आपली विक्री, आपल्या ज्या नवीन नवीन प्रयोग आपण आपल्या शेतीमध्ये करतोय हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करून जावा. जेव्हा पण आपण नवीन व्हिडिओ नवीन माहिती या चॅनलवर आपल्या शेतीविषयी टाकणार आहे, जे आपण समोर काही केलेलं आहे ते दिसणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू याच्या नंतरच्या पार्टमध्ये, भाग दुसरामध्ये. हा भाग पहिला होता आणि तुम्हाला दाखवलं आता की आपण आपण काय केलेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढच्या पार्टसाठी थोडंसं वेट करा, कारण शेती म्हणजे लगोलग सगळं दाखवता येणार नाही. जशी वाढ होणार आहे मी तसंच तुम्हाला दाखवणार आहे. आणि जे जे आपली कंडिशन आहे म्हणजे आपण शेवग्यामध्ये कोणती कोणती आंतरपिके करतोय, कारण बरीचशी आता आम्ही ब्रोकोलीचं बियाणं दिलेलं आहे बनवण्यासाठी, परत रेड कॅबेजचं बियाणं दिलेलं आहे, तेही दाखवणार आहे आपण, ते कसं लागवणार आहे, कशी लागवड करणार आहे, आपलं जात कोणती आहे, ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवत राहणार आहे. तर मित्रांनो, एकच पीक करू नका, वेगवेगळी पिकं करा, वेगवेगळे अनुभव घ्या, त्याशिवाय आपल्याला शेती परवडणार नाही आहे. एकच पीक जर तुम्ही शेवगा म्हणून शेवगा जर करत राहिला तर कधीच परवडणार नाही. म्हणून शेवगा आणि आंतरपिके ही नवीन सिरीज आम्ही आता चालू केलेली आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि बघत राहा उद्योजक शेतकरी.